नमस्कार. आता पूर्णाआजीची नवीनच एंट्री झालेली असते. आल्यातल्या तिने प्रियाची चांगली शाळा घेतलेली असते. प्रियाच्या अंगावर पूर्णाआजी चांगलीच धावून गेलेली असते. त्यावेळेला मात्र प्रियाला खूपच राग येतो. त्यावेळेला अश्विन मध्ये पडतो आणि बोलतो, पूर्णाआजी काय चाललंय तुझं? अगं तू आल्या आल्या तन्वीची शाळा का घ्यायची सुरू केलीस? तेव्हा लगेच पूर्णाआजी बोलते, गप्प बस अश्विन, बायकोच्या पाठी एवढं एवढं धावू नकोस की स्वतःला तिचा गुन्हाच दिसणार नाही. अरे तुझी बायको काय लायकीची आहे ना, जरा तूच बघ. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने प्रिया बोलते, बस झाला, बस झालं पूर्णाआजी, तू माझ्याशी असं का वागलीस? तू माझ्यावरती हात उचललास, तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, प्रिया आवाज खाली ठेव, कोण समजतेस तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? कर ना तुझ्या वागण्याचा, तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला प्रिया बोलते, गप्प बसा तुम्ही सर्वांनी, तुम्ही सगळेजण माझ्याशी असं वागता जसं काय मी या घरची सूनच नाही आहे. प्रत्येक वेळेला ही सायली बोलेल ते खरं, ही सायली बोलेल तेच खरं, असं कसं काय होऊ शकतं? त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, आवाज खाली ठेव, अगं तुझ्याशी सुद्धा आम्ही चांगलंच वागायचो, पण तू कशी आहेस हे आम्हाला कळलं ना, तेव्हा मात्र तुझी लायकी तुला दाखवायचंच ठरवलं. हे बघ तन्वी, यापुढे माझ्या घरात राहून दादागिरी करायची नाही, आणि जर का करायची असेल तर आत्ताच्या आत्ता इथून चालतं पडायचं, आणि तुझं थोबाडसुद्धा मला पाहायचं नाही आहे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, मी का या घरातून जाऊ? हे घर तर माझं आहे आणि तुम्ही सगळेजण मला या घरातून नाही काढू शकत. तुमची हिंमतच कशी होते मला या घरातून बाहेर काढायची? तेव्हा मात्र पूर्णाआजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच पूर्णाआजी मोठ्याने बोलते, बस आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र पूर्णाआजी खूपच चिडचिड करत असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की पूर्णाआजी मोठमोठ्याने ओरडत असते आणि म्हणत असते, बस झालं आता, आता मला या विषयावर वाद नको. तन्वी मला या घरातच नको आहेस, तू आत्ताच्या आता घराबाहेर पड. तेव्हा लगेच प्रिया बोलते, असं काय करतेस तू पूर्णाआजी, तू मला घराबाहेर काढायला निघालीस मला? पूर्णाआजी जरा तरी विचार कर ना. तेव्हा लगेच पूर्णाआजी बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही, तुझं थोबाड घे आणि आत्ताच्या आता इथून निघून जा, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र पूर्णाआजीला खूपच राग आलेला असतो.
त्यावेळेला लगेच तन्वी मोठ्याने बोलते, ठीक आहे पूर्णाजी, जशी तुझी इच्छा, पण मी या घरातून जाणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला अश्विन बोलतो, का या घरात आमचा वाटा नाही? हे घर आमचं नाही का? तू आम्हाला असं घराबाहेर काढू शकत नाहीस. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कायद्याच्या गोष्टी तू नको मला शिकवूस अश्विन. तुला तुझ्या प्रॉपर्टीमधला हिस्साच पाहिजे ना, मी देते तुला तुझा प्रॉपर्टीमधला हिस्सा, पण तुझ्या बायकोला घ्यायचं आणि इथून चालतं पडायचं. मला तुझ्याशी या विषयावर बोलायचं नाही आहे. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरलेली असते, तिला खूप राग येतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, म्हणजे तू मला या घराबाहेर काढणार? तेव्हा पूर्णाजी बोलते, हो, मी तुम्हाला या घराबाहेर काढणार, कारण मला तुम्ही या घरातच नको आहात. अश्विन, तुला कळत नाही ना तू काय करतोयस ते, पण जेव्हा तुझी बायको कशी आहे जेव्हा तुला समजेल ना, तेव्हा तुला समजेल की खरोखर आपली घरातली माणसं योग्य होती. अरे ही मुलगी फक्त पैशासाठी हपापलेली आहे, बाकी काही नाही. या मुलीची मुळात लायकीच नाही आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. तर इकडे कल्पना अश्विनला बोलते, बघितलंस अश्विन, तू आमच्याकडे प्रॉपर्टीचा हिस्सा मागत होतास, भेटला का तुझ्या प्रॉपर्टीचा हिस्सा? अश्विन, आज पूर्णाआजीने एक घाव दोन तुकडे केलेच. बरं झालं पूर्णाई आल्या त्या, कारण पूर्णाईशिवाय हा निर्णय आम्ही घेऊ शकत नव्हतो. पण आता मात्र खूप बरं वाटतंय. आता असा आनंद झालाय ना की तुम्हाला सांगू शकत नाही. पण एकच सांगेन, तुम्ही तुमचं थोबाड घ्यायचं आणि इथून निघून जायचं, परत तुमचं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग येतो. पूर्णाजी खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. त्यावेळेला लगेच मोठ्याने अश्विन बोलतो, आम्ही कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तुला पाहिजे तर तू राहू शकतोस, पण तुझ्या ह्या बायकोला या घरात थारा नाही. अश्विन, काहीही झालं तरी मी तुझ्या बायकोला या घरात थारा देणार नाही म्हणजे नाही. प्लीज तिला घे आणि इथून चालता पड. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला प्रिया बोलते, तुम्ही कोणीही मला असं घराबाहेर काढू शकत नाही. त्यावेळेला सायली बोलते, का? तुला तर प्रॉपर्टीमधला हिस्सा पाहिजे होता ना, तो तुला दिलाय आणि तुला आता या घराबाहेर पडावंच लागेल. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, हे तुम्ही योग्य करत नाही आहात. तेव्हा पूर्णाजी बोलते, अश्विन मला तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. अरे बायकोच्या प्रेमात एवढा बुडालायस की स्वतः काय वागतोयस ते तुला कळत नाही आहे. अश्विन, अरे जरा विचार कर, तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मी काहीही चुकीचं वागत नाही. तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे, पण तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता हा विषय नाही वाढवायचा. हा विषय इथल्या इथे संपला तर बरं होईल.
त्यावेळेला लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, खरं सांगायचं तर आता मला कळतच नाहीये की काय करावं ते. पण अश्विन, तुझ्यासारख्या मुलाला मला या घरात ठेवायचं नाही आणि या घराची वाताहत करायची नाही. त्यामुळे तू तुझ्या या बायकोला घे आणि इथून चालतं पड. परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त झालं. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बघितलंस अश्विन, बघितलंस, या लोकांना आपल्याला घराबाहेरच काढायचं होतं. अश्विन बघ आपली कशी वाट लावतायत ते. त्यावेळेला लगेच मोठ्याने अश्विन बोलतो, गप्प बस, तू जरा शांत होशील का? काय गरज होती तुला त्या सायलीच्या आई वडिलांना घराबाहेर हाकलायची? आता तू जे काही केलंयस ना त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन तू सुद्धा माझ्याशी असंच वागतोयस. त्यावेळेला अश्विन बोलतो, मग काय करू, तूच सांग ना मी काय करू, मलाच कळत नाही आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मला या विषयावर वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तर इकडे प्रिया मोठ्याने बोलते, हे बघा, तुम्ही सगळेजण विचार करत असाल की माझ्या अश्विनला तुम्ही माझ्यापासून दूर कराल, पण मी तसं होऊ देणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा माझ्या अश्विनला मी तुम्हाला माझ्यापासून दूर होऊ देणार नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलंय, आता हा विषयच नको आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. पूर्णाजी अश्विन आणि प्रियाला धक्के मारत घराबाहेर काढते आणि म्हणते, यापुढे या घरात पाऊल ठेवायचं नाही आणि तसंही यापुढे या घरात अजिबात यायचं नाही. कळतंय का तुम्हाला? मी दोनदा सांगितलंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आल्या आल्या पूर्णाआजीने प्रिया आणि अश्विनला घराबाहेर हाकलून देत योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.